शिवसेना मध्यवर्ती कार्यालय शालिमार येथे शिवसेनेच्या वतीने महानगरपालिका निवडणूक 2026 साठी इच्छुकांच्या मुलाखतींना सुरुवात झाली. 300हून अधिक अर्ज उमेदवारांनी घेतले असून मुलाखतीद्वारे उमेदवार निवडला जाणार आहे. यावेळी जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी यांनी नाशिक महानगरपालिकेत महाविकास आघाडीचा विजय होणार असल्याचं सांगत विरोधकांच्या कामांचा समाचार घेतलाय.
सुरुवात झालेली आहे, काय सांगाल?
हो, नक्कीच. आज पश्चिम विधानसभा म्हणजे सिडकोपासून सुरुवात झाली, दुपारून सातपूर आणि अतिशय चांगले उमेदवार जे तळागाळातले आहेत, कष्ट कष्ट करणारे आहेत, लोकांच्या समस्या जाणून घेणारे उमेदवार मुलाखती देत आहेत आणि नक्कीच या 3 दिवसात आम्ही शहराच्या मुलाखती संपू आणि त्याच्यानंतर लवकरच महाविकास आघाडीचे आमचे सर्व उमेदवार आम्ही फायनल करू.
किती इच्छुकांनी आपल्याकडून?
अर्ज जवळपास 300 इच्छुकच्या आसपास आहेत आणि अजून सुद्धा काही येत आहेत.
महाविकास आघाडी सोबत लढणार किंवा वैयक्तिक?
नाही, महाविकास आघाडी सोबत आम्ही लढणार. आमचं बोलणं चालू आहे आणि नक्कीच 2 दिवसात आमची सीट शेअरिंग जी आहे ती फायनल होईल.
निवडणुकीचा मुद्दा काय राहणार?
मुद्दा काय, आता ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार या महापालिकेत चालू आहे, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे आणि तो ज्वलंत उदाहरण म्हणजे तपोवनमध्ये झाड तोडायचा जो त्यांनी हट्टच धरलाय, ही पर्यायी जागा सुद्धा विविध संघटना असतील, NGOs असतील, वृक्षप्रेमी संघटना असतील किंवा आम्ही सुद्धा सर्व पक्षांचे लोक गेले तरी सुद्धा त्यांचा जो हट्ट चालू आहे आणि हा जनतेला काही पटलेला नाहीये आणि म्हणून ही नाशिककर जनता, भारतीय जनता पार्टी, शिंदे गट, अजितदादा म्हणजे त्यांच्या विरोधात जनता ही राहील आणि नक्कीच त्याचा फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना होईल.
शिंदे सेना आणि भाजपचे आले ते यांचं आव्हान आपल्यासमोर राहणार?
काही हरकत नाही. प्रत्येक प्रभागामध्ये आता लोकांना असं वाटतं की भाजपमध्ये गेलं की निवडून येतात, म्हणून ते भरपूर लोकांना आमिष दाखवतात आणि आम्ही तुम्हाला पैसे देऊ, हे करू, म्हणून तिकडे लोक गेलेले, परंतु तिकीट 4 लोकांना मिळेल आणि बाकीचे नाराज लोक 100% वेगळ्या विचाराने राहतील आणि ते आम्हाला मदत होईल, त्याचा फायदा होईल आम्हाला.
दोन ठाकरेंचा किती मोठ्या प्रमाणात फायदा?
100%. 2012ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 40 लोक होते, मागच्या वेळेस आमचे 35 होते. जरी गद्दारी बंडखोरी झाली परंतु मायबाप जनता, मतदार हा दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र असताना मदत करेल. महाराष्ट्राचे 3 तुकडे करणं हाच त्यांचा एक उद्देश आहे. मधल्या काळामध्ये हिंदी सक्तीचे जे त्यांनी एक फक्त तो पुढे आणला मुद्दा आणि कसा मराठी माणूस, महाराष्ट्रीयन माणूस हा एकवटला आणि तो त्यांना तो निर्णय कॅन्सल करावा लागला. आणि लोकांना माहिती आहे की आज आपल्याला मुंबई असेल, पुणा असेल, ठाणा असेल, या सर्व मेट्रोपॉलिटन महानगरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्याशिवाय पर्याय नाही. महाराष्ट्र वाचवायचा असेल, शेतकरी, कष्टकरी, कामगार वाचवायचा असेल तर आपल्याला दोघं बंधू आणि महाविकास आघाडीला निवडून द्यावं लागेल.
मागच्या पंचवार्षिक काळामध्ये अनेक उद्घाटन झाले, प्रत्यक्षात कोणतेही काम झाले, त्यामध्ये नमामी गंगा असो, लॉजिस्टिक पार्क असो, IT park असो किंवा काही आपले निओ मेट्रोचे प्रोजेक्ट
हे बघा, नाशिककर असेल, महाराष्ट्र असेल, अहो यांचं 2014 पासनं ही ओरिजिनल भाजप राहिलेलीच नाही. 15 लाखाच्या घोषणेपासनं रोजगार देणार होते 2 कोटी, हे सगळ्या घोषणा राज्याच्या केंद्राच्या लेवलच्या. आणि आज इथं जर बघितलं दत्तक शहर घेतलेलं होतं, काही काम दिसत नाही. आणि कुठे भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार कुठे काम करताना दिसत नाही. फक्त यांचा पैसा आणि मशीन याच्यावरच भरोसा आहे. परंतु आम्ही सातत्यानं रस्त्यावर आहोत. मग शिबिर असेल, जन आक्रोश मोर्चा असतील, बैठका असतील, आंदोलन असतील, सतत संघर्ष हा जनतेसाठी आम्ही करत आहोत. ना तुमचा IT park, ना नियो मेट्रो नाही, काहीच नाही. फक्त हे कुंभमेळा सुद्धा कागदावरच ना, कुठे काम होतं? एक वर्षात कुंभमेळा आला. आणि म्हणून या सर्व यांच्या आश्वासनाला जनता वैतागलेली आहे आणि त्यांना त्यांची जागा दाखवली जाणार.
महाविकास आघाडीला किंवा आपल्याला किती प्रमाण
आम्ही सत्तेपर्यंत जाऊ. आम्ही म्हणणार नाही की 100 प्लस 90 प्लस, पण सत्तेपर्यंत जाऊन यांना 100% गाडू.
फोडाफोडीच्या राजकारणाचा नाशिकमध्ये राजकारण झाले, त्याचा किती इफेक्ट होईल?
नाही, नगर महानगरपालिका ही व्यक्तीवर येऊन जाते ना. आमच्याकडे चांगले चांगले उमेदवार आहेत आणि 100% आम्ही एकत्र आल्यावर सर्वांना ताकद मिळेल. आणि मायबाप जनता ही सुज्ञ झालेली आहे की फोडा तोडी, घर फोडा, पक्ष तोडा, पैसे टाका, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, जनशक्ती आमच्या बरोबर, जनता आमच्या बरोबर आणि 100% आम्ही यशापर्यंत आणि सत्तेपर्यंत जाऊ.
नाशिक महानगरपालिकेसाठी शिवसेना, मनसे तसेच महाविकास आघाडी घटक पक्षांनी एकत्रित येत ही निवडणूक लढवण्याचा विचार केलाय. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार हे निवडून येणार असल्याचं सांगत विजय नक्की असल्याचंही जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी यांनी सांगितलंय. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.